हिमालयाच्या इतक्या उंचीवर एक गुहा आहे, जिथे पोहोचण्यासाठी लाखो लोक आपला जीव धोक्यात घालतात. पण का? एका बर्फाच्या आकृतीसाठी इतका धोका पत्करण्याचं कारण तरी काय? याचं उत्तर आहे या गुहेत, जिथे दरवर्षी एक पवित्र शिवलिंग पूर्णपणे नैसर्गिकरित्या तयार होतं. याला स्वयंभू म्हणतात, म्हणजे हे मानवनिर्मित नाही, तर शिवाचं एक नैसर्गिक दैवी रूप आहे. आणि हे शिवलिंग चंद्राच्या कलांप्रमाणेच कमी जास्त होतं. एक अविश्वसनीय दैवी चक्रच जणू. या गुहेच्या पावित्र्यामागे एक प्राचीन कथा आहे, अमरत्वाची कथा, म्हणजेच अमरकथा. ही कथा गुप्त राहावी म्हणून भगवान शिवांनी गुहेकडे जाताना एकेकाला मागे सोडलं. आणि अखेर गुहेत पोहोचल्यावर शिवांनी पार्वतीला अमरत्वाचं रहस्य सांगायला सुरुवात केली. पण ही अमरकथा कबुतरांच्या एका जोडीने ऐकली आणि असं म्हणतात की ती जोडी अमर झाली.
पण प्रश्न उरतोच की ह्या पवित्र गुहेचा शोध लागला तरी कसा?
याबद्दल दोन कथा आहेत. एकात मुस्लिम मेंढपाळाचा उल्लेख आहे, तर दुसरीकडे प्राचीन ग्रंथांचा दावा आहे. खरं तर बाराव्या शतकातील राजतरंगिणीसारखे ग्रंथ मेंढपाळाच्या कथेच्याही आधीचे आहेत. आणि हीच श्रद्धा आजच्या काळातल्या एका अत्यंत खडतर तीर्थयात्रेला प्रेरणा देते. विचार करा, ही गुहा तब्बल तेरा हजार सहाशे फूट उंचीवर आहे. तिथपर्यंत पोचणं सोपं नाही. अमरनाथाला जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत, पण दोन्ही मार्गांवर आव्हानं कमी नाहीत. कमी ऑक्सिजन, प्रचंड थंडी आणि निसरडे रस्ते. इथे प्रत्येक पावलावर धोका आहे. पण धोका फक्त निसर्गाचा नाही. या यात्रेला दशकांपासून हिंसक हल्ल्यांनाही तोंड द्यावं लागलं आहे. एकोणीसशे त्र्याण्णव पासून यात्रेला लक्ष्य केलं गेलं. दोन हजार आणि दोन हजार सतरामधले हल्ले तर खूपच भीषण होते. एवढं सगळं होऊनही लोकांची श्रद्धा अजिबात डगमगली नाही. तर मग अमरनाथ गुहा काय आहे? एक नैसर्गिक चमत्कार, दैवी संकेत की मानवी श्रद्धेचं प्रतीक?